मुदखेड तालुक्यातील बारड येथील MKCLचे अधिकृत प्रशिक्षण केंद्र श्री गुरुकृपा कॉम्प्युटर एज्युकेशन बारडच्या वतीनं 10वी आणि 12वीच्या गुणवंत विद्यार्थ्यांच्या सत्काराच्या कार्यक्रमाचं आयोजन करण्यात आलं होतं. तर या कार्यक्रमात गुणवंत विद्यार्थ्यांना शालेय बॅग, पुष्पगुच्छ देऊन सन्मानित करून त्यांना पुढील शैक्षणिक कार्यासाठी डॉक्टर सूरज शिंदे यांनी गुणवंत विद्यार्थ्यांना मार्गदर्शन केलं. तर विद्यार्थ्यांमध्ये रितेश सावंत, सुमेश मुतखेडे, अंबादास पवार, सर्वेश पवार, तन्मय पवार, हर्षवर्धन मुसळे, समीक्षा कदम, राजेश्री सावंत, पुंडलिक कोलेवाड, प्रथमेश पवार, संजीवनी मोरे, सूरज मोरे, साईनाथ नव्हाटे, दत्ता कोरे, कन्हैया मोरे, ऋतुजा पवार, साक्षी पवार, तेजल पवार, अनिशा पवार, वैष्णवी पवार, संध्या हौसरे, निकिता हौसरे आदी विद्यार्थ्यांचा सत्कार करून त्यांना पुढील शैक्षणिक कार्यासाठी शुभेच्छा देण्यात आल्या. तर यावेळी डॉक्टर सूरज शिंदे सर, गुरुकृपा कॉम्प्युटरचे संचालक अमोल टेकले, ज्योती डोईफुडे मॅडम, नंदा रेणेवाड यांची उपस्थिती होती. प्रतिनिधी अमोल टेकले, NTV news Marathi, Mudkhed, Nanded.